नमस्कार मंडळी, आज आपण चिमट्याचा वापर करून लक्ष्मीची पावलं कशी काढायची ती पाहणार आहोत. सणासुदीला किंवा रोजच्या वापरासाठी आपण लक्ष्मीची पावलं काढतो. कितीही मोठी रांगोळी काढली तरी लक्ष्मीच्या पावलांशिवाय आपल्याला ती रांगोळी अपूर्णच वाटते. दाराच्या दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढली तर ती रांगोळी आपल्याला परिपूर्ण वाटते. तर खूपच सोप्या पद्धतीने लक्ष्मीची पावलं कशी काढायची आपण ते पाहणार आहोत. तर आपल्या घरातल्याच काही वस्तूंचा आपण वापर करून इथे वेगवेगळ्या प्रकारे लक्ष्मीची पावलं काढणार आहोत. तर सर्वात आधी आपण हाताने कशी काढायची ते पाहत आहोत. तर आपल्याला इथे फक्त मराठीमधले 44 4ला 4 असे जोडून काढायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला वरती बोटांच्या रूपामध्ये असं फुलांचा आकार द्यायचा आहे, म्हणजे इथे लक्ष्मीची बोटं तयार होतील. तर 4 हा आकडा न शिकलेल्या माणसाला सुद्धा काढायला येऊ शकतो, त्यामुळे असंही 44 आकडा काढून तुम्ही ही सुंदर लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढू शकता. आणि त्यानंतर ही लक्ष्मीची पावलं आपली छान उठून दिसावीत यासाठी मी इथे एक इयरबड घेतलेला आहे आणि या इयरबड आपल्याला या फुलांच्या मधोमध असा याला छान आकार द्यायचा आहे, म्हणजे याला छान बोटांचा आकार येईल. त्यानंतर सगळं छान फिनिशिंग करून घ्यायचं आहे इयरबडच्या मदतीने आणि यानंतर तो आपण याला आपल्या आवडीचा रंग भरून ही पावलं छान सजवू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही हळदीचा किंवा कुंकाचा वापर करून सुद्धा त्यामध्ये रंग भरू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत लक्ष्मीच्या पावलांचा दुसरा प्रकार. तर इथे एक आपण दुसरा टूल घेतलेला आहे, म्हणजे इथे एक कात्री घेतलेली आहे. कात्री ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. तर ही छोट्या आकाराची किंवा थोड्या मीडियम मोठ्या आकाराची सुद्धा घेतली तरी चालेल. आपल्याला फक्त याचा जो गोल आकार भाग आहे तोच इथे रांगोळीसाठी लागणार आहे. त्यानंतर इथे मी फेविकॉलची रिकामी झालेली बाटली स्वच्छ धुवून यामध्ये रांगोळी भरून घेतलेली आहे. तर आता ही कात्री आपल्याला जिथेही लक्ष्मीची पावलं काढायची तिथे ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला हाताने जमत असेल तर हाताने भरायचं किंवा मग अशा एखाद्या बाटलीचा वापर करून या गोल आकारामध्ये आपल्याला रांगोळी स्प्रेड करून घ्यायची. हाताने थोडीशी गोल आकारामध्ये पसरवून घ्यायची आणि अलगद आपल्याला ही कात्री काढून घ्यायची आहे. आणि आता कात्री आपल्याला विरुद्ध दिशेला ठेवून त्या गोल आकाराच्या सारख्याच बाजूने खाली आपल्याला सारखेच दोन ठिपके द्यायचे आहेत. म्हणजे आपण असं कात्रीच्या होलचा वापर केल्यामुळे आपल्याला दोन समान आकाराचे इथे ठिपके मिळतील. आता सेम हे पसरवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, घरात एखादा पेन किंवा एखादा स्केच पेन असेल जो खराब झालेला आहे, फेकून देण्यापेक्षा असा रांगोळी काढण्यासाठी उपयोगात आणायचा. आता या पेनचा वापर करून आपण लक्ष्मीची पावलं कशी काढायची ती पाहणार आहोत. तर जे पॉइंटेड भाग आहे ना, म्हणजे जो आपण रंगवण्याचा जो भाग आहे ना, तो या गोलामध्ये ठेवायचं आणि अगदी मधोमध ठेवायचा आणि जिलेबीसारखं त्याला गोल गोल फिरवत अगदी शेवटपर्यंत न्यायचं. उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे करायचं आणि शेवटची जी रेघ आहे ती सरळ खालच्या गोलामध्ये आणून आपल्याला डाव्या बाजूने आतपर्यंत त्याचा पॉईंट न्यायचा आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि जो दुसरा गोल आहे तो डाव्या बाजूने उजवीकडे असा पसरवायचा आहे. आणि बघा इथे सुंदर आपलं असं लक्ष्मीचं पाऊल तयार झालेलं आहे. आता लक्ष्मीची बोटं काढून घ्यायची, 5 ठिपके द्यायचे, इयरबड घ्यायचा आणि जे ठिपके काढलेले त्यामध्ये थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे छान नखांचा आकार येतो.
तर इथे एक हा आपला प्रकार बघून झालेला आहे. यानंतर आपण चाकूचा वापर करून लक्ष्मीची पावलं कशी काढायची ते पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला चाकूच नव्हे तर या ठिकाणी आपण मुलांच्या कंपासमधली एखादी पट्टी किंवा मग एखादी लाकडी पट्टी कुठलीही वापरली तरी चालणार आहे. जरुरी नाही की चाकूच असावा, पण इथे आपण चाकूचा वापर करून पावलं कशी काढायची ते पाहणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही, चाकू मी असा क्रॉस ठेवून त्यावर रांगोळी अशी एक लाईन काढून घेतलेली आहे. परत त्या लाईनवर चाकू ठेवून दुसरी लाईन काढून घेतलेली आहे आणि हाताने थोडंसं लेवल करून आपल्याला जे खालची बाजू आहे तिथे एक अर्धा चंद्र काढायचा आहे. खाली अर्धा चंद्र काढून घ्यायचा आणि वरती आपल्याला एक रेष मारायची आडवी. दोन्ही टोकं एकमेकाला जोडायची आणि त्या बाटलीच्या मदतीने आपल्याला यावर ठिपके काढून घ्यायचे आहेत. हाताने जमत असतील तर हाताने काढायचे, नाहीतर मग अशा बाटलीमध्ये भरून आपल्याला टिपके द्यायचे आहेत. यानंतर मग इथे पुन्हा आपल्याला इयरबड घ्यायचं आहे आणि जी बोटं आहेत त्यावर थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे छान नखांचा आकार येईल. आता हे पाऊल काढून झाल्यानंतर यावर आपल्याला हळदीचा किंवा मग कुंकाचा वापर करून रंग भरायचे आहेत किंवा पिवळा रंग असेल किंवा मग लाल रंग असेल तेव्हा तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाने लक्ष्मीची पावलं सजवू शकता. आता हे छान रंग देऊन झालेलं आहे पिवळ्या रंगामध्ये आणि सारख्याच पद्धतीने मी दुसरं पाऊल काढले. आता इथे घेतलेलं आहे सॉफ्ट ड्रिंकचं एक बाटलीचं झाकण. अशी बाटल्या तर आपण फेकून देतो, झाकणं फेकून देतो, पण रांगोळी काढण्यासाठी उपयोगात आणू शकतो. तर बाटलीच्या झाकणाचा वापर करून इथे एक मोठा ठिपका दिलाय. त्यानंतर दुसरं एक प्लास्टिकचं झाकण आहे ज्यामध्ये मी केसर आणलं होतं. केसर संपल्यानंतर मी ते प्लास्टिकचं झाकण ठेवलं होतं. जो आपण ठिपका काढून घेतला होता तर असं मध्यम आकाराचं कुठलंही झाकण तुमच्याकडे असेल तर ते रांगोळीसाठी आपल्याला उपयोगात येऊ शकतं. तर मी काय केलं, त्यावर आपला तो ठिपका होता त्यावर असं ज्याची वरची बाजू आहे ना सपाट बाजू, त्या ठिपक्याला दाबून असं पसरवून घेतलं आणि आतल्या बाजूने तुम्ही पाहू शकता असं वरच्या बाजूने खालपर्यंत ओढत आणलं म्हणजे याचा एक यू शेप झालेला आहे आणि वरती एक लाईन दिली आणि त्यावर पुन्हा बोटं काढून घेतली. आता स्केच पेनच्या जो मागचा भाग असतो ना त्या भागाने यावर दाबून घेतलं की छान नखांचा आकार येतो. तर आणि सारख्याच पद्धतीने आपल्याला दुसरं पाऊल काढून घ्यायचं आहे. बाटलीने ठिपका द्यायला जमत असेल तर काढायचं किंवा मग झाकणाने एखाद्या रांगोळीचा ठिपका द्यायला काढला तर काढायचं. सारख्याच पद्धतीने मी यावर एक प्लास्टिकच्या झाकणाने दाबून घेतलं आणि जी आतली बाजू असते तिने असं खाली सरकवलं की याचं एक आपलं पाऊल तयार झालं, यू शेप तयार झाला आणि एक लाईन मारायची आणि त्यावर ठिपके द्यायचे आणि पेनाच्या मागच्या बाजूने यांना नखांचा आकार द्यायचा. किती सोपं आहे आपल्या घरातल्या जुन्या वस्तूंचा, टाकाऊ वस्तूंचा वापर करून अशी सुंदर सुंदर लक्ष्मीची पावलं करणं. आता पुन्हा आपण यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे रंग भरायचा, कुठलाही लाल पिवळा रंग भरून ही लक्ष्मीची पावलं छान रंगवून घ्यायची. आता हा झाला एक प्रकार. आता आणखीन आपण एक प्रकार पाहणार आहोत. जी आपली फेविकॉलची बाटली होती रिकामी, त्यामध्ये आपण रांगोळी भरून घेतलेली आहे.
आता हे ठिपके देताना वरच्या बाजूचे 2 ठिपके ते थोडेसे मोठे भरायचे आणि खालच्या बाजूचे ठिपके आपल्याला लहान करायचे आहेत. आता ही पुन्हा 2 झाकणं घेतलेले आहेत, एक प्लास्टिकची, जे मोठं झाकण आहे त्याने आपल्याला वरची बाजू सपाट करून घ्यायची आहे आणि जी छोटं झाकण आहे त्याने आपल्याला खालची बाजू सपाट करून घ्यायची आहे. म्हणजे वरचा भाग आपल्याला मोठा पाहिजे आणि खालचा भाग आपल्याला छोटा पाहिजे. तर अशी ही आपली पावलं तयार झालेली आहेत. आता पुन्हा एकदा आपल्याला हवं तर तुम्ही या पेनाचा वापर करून पहिला जो प्रकार होता तसं जिलेबीसारखं गोल करून उजव्या बाजूने आपलं फिरवत फिरवत खालच्या गोलापर्यंत यायचं. हवं तर तसं करू शकता, नाहीतर याला प्लेनच ठेवून यावर बोटं काढून घेऊ शकता. तर मी सारख्याच पद्धतीने, फक्त पद्धत वेगळी, पावलं जरी सेम असली तरी काढण्याची पद्धत आपली वेगळी आहे. आता दोन्ही पावलं काढून झालेले आहेत. पहिलं पाऊल उजवीकडनं डावीकडने आणि दुसरं पाऊल डावीकडने उजवीकडे, आणि यावर ठिपके काढून घ्यायचे आणि पेनाचा वापर करून ह्या नखांचा याला शेप द्यायचा आहे. हवं तर असं ठेवलं तरी छान दिसतात ही पावलं, नाहीतर असं पेनाने चपटा केलं तरी छान दिसतात. आता यानंतर आपण कपडे सुकवायच्या चिमट्यापासून लक्ष्मीची पावलं कशी काढायची ते पाहणार आहोत. असे चिमटे प्रत्येकाच्या घरामध्ये जरूर असतात, लहान मोठे कसेही चिमटे असू द्या, असे चिमटे असतातच. तर चिमट्याचा वापर करून खूपच सोप्या पद्धतीने आपण ही पावलं काढणार आहोत. जिथे लक्ष्मीची पावलं काढायचे तिथे हा चिमटा ठेवायचा, जी चिमट्याची बाजू आहे ती खालच्या बाजूला करायची. हा चिमटा आपल्याला एका बोटाने थोडासा दाबून धरायचा आणि असं जर फेविकॉलच्या बॉटलमध्ये तुम्ही रांगोळी भरलेली असेल तर हा जो चिमट्याचा जो शेप आहे त्याच्या बाजूने आपल्याला रांगोळी काढायची. बोटाने जमत असेल त्यावर रांगोळी पसरवायला, त्याला आकार द्यायला तर बोटाने काढायचं किंवा मग अशा बाटलीच्या मदतीने काढायचं. आता हे आपला इथे आकार देऊन झालेला चिमटा बाजूला करायचा, थोडंसं लेवल करून घ्यायचं, वरती एक आडवी लाईन मारायची म्हणजे हे दोन टोकं एकमेकाला जोडायची आणि यावर लक्ष्मीची 5 बोटं काढून घ्यायची. बोटं काढून झाल्यावर सारख्याच पद्धतीने पेनाचा वापर करायचा, नखांचा आकार द्यायचा याला छान. आणि पाहू शकता अतिशय सुंदर असं हे लक्ष्मीचं आपलं पाऊल तयार झालेलं आहे. आता पुन्हा यामध्ये मी एक हिरवा रंग भरत आहे, तर लाल, पिवळा, हिरवा कुठलाही रंग भरा, छानच दिसतो. आणि सारख्याच पद्धतीने अगदी बाजूला हा चिमटा ठेवायचा आणि या बाटलीमध्ये जर ही बाटली नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा यावर रांगोळी अशी एक लाईन मारून घेऊ शकता, किंवा मग अशी कुठलीही बाटली जी रिकामी पडलेली आहे, अशी छोटीशी बाटली जिला टोक आहे, तिचा वापर करून तुम्ही अशी या चिमट्याच्या बाजूने एक लाईन काढून घेऊ शकता. आता हे दुसरंही पाऊल त्याच्या बाजूला काढलेलं आहे, सारखीच लेवल करून घेऊन यावर एक लाईन मारायची आणि छान लक्ष्मीची बोटं काढून घ्यायची. आणि कुठलाही पेनाचा वापर करून यावर आपल्याला या नखांचा आकार द्यायचा आहे, रंग भरून घ्यायचा आहे. पाहिलं ना किती सोपं आहे लक्ष्मीची ही पावलं. आपल्या घरातल्या जुन्या वस्तूंचा किंवा मग रेग्युलर वापरामध्ये ज्या असतात ज्या वस्तू त्यांचा वापर करून आपण अशी ही 4-5 प्रकारे लक्ष्मीची पावलं काढलेली. तुम्हाला कुठला प्रकार आवडला किंवा कुठली पद्धत सोपी वाटली आणि कोणती लक्ष्मीची पावलं तुम्हाला खरीखुरी वाटली हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.